कधी कधी काय होतं ना आयुष्यामध्ये की आपण एखाद्याला आपल्या जवळचा मानतो, परंतु ती व्यक्ती मात्र आपल्यासोबत व्यवस्थित नाही राहत. मग आपल्यातला त्या व्यक्तीपासून त्रास व्हायला चालू होतो. आणि कधी कधी ती व्यक्ती आपल्यासमोर तसं वागण्याचा प्रयत्नही नाही करत, परंतु आपल्या पाठीमागे मात्र आपल्याला त्रास होईल असंच वागणं चालू ठेवते. मग अशा वेळेला आपल्याला वाटतं की मी एवढा ह्यांच्यासोबत चांगला राहतो तरीही मला का त्रास होतो? बरं, काही व्यक्ती अशाही असतात आपल्यासोबतच्या की ज्या आपल्याकडं कोणत्या गोष्टीची डिमांड करत नाहीत, म्हणजे आपल्याकडं कोणत्या गोष्टीची मागणी करत नाहीत. उलट आपल्यासाठी ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या गोष्टी आपल्याकडं देत राहतात ते, म्हणजे आपलं चांगलं व्हावं हेच ते चिंतित राहतात आणि त्यासाठी ते प्रयत्न देखील करतात. वेळेप्रसंगी त्यांना स्वतःला त्रास करून देखील आपल्यासाठी काय चांगलं असेल यासाठी ते प्रयत्न करतात. म्हणून अशा व्यक्ती ओळखणं आयुष्यात आवश्यक असतं. म्हणजेच याला आपण प्ले आणि प्रे असं म्हणू. आपल्यासाठी प्रे करणारं कोण आहे, म्हणजे आपल्यासाठी प्रार्थना करणारे कोण आहेत, आणि आपल्यासोबत प्ले करणारे कोण आहेत, म्हणजे आपल्यासोबत खेळणारे कोण आहेत, याचा जर आपल्याला लवकरच फरक समजला तर आयुष्यामध्ये दुःख येणार नाही किंवा अडचण येणार नाही. कारण आपण व्यक्ती ओळखायला शिकलो तर बऱ्याचशा समस्या दूर होतात. बरेच जण एखाद्याच्या गोड बोलण्याच्या जाळ्यात अडकतात आणि मग त्या ठिकाणी सर्वस्व गमावून बसतात आणि मग त्यानंतर आयुष्यात पश्चाताप करण्याशिवाय दुसरी वेळ कोणची येत नाही. म्हणून योग्य खबरदारी घेतली, थोडंसं सावधतेनं वागलं तर आयुष्यामध्ये चांगल्या आणि वाईट व्यक्तींचा लवकरच उलगडा होऊन जातो. म्हणून आपल्यासोबत प्रे करणारे आणि प्ले करणारे दोघांनाही ओळखून राहणं खूप आवश्यक असतं. जय जय रामकृष्ण हरी.